नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. साई मोटर्स भव्य भाग्य विजेता सोडत. साई मोटर्स वसमत रोड दादावाडी जैन मंदिर जवळ तिसरा भव्य भाग्यवान विजेता सोडत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर गुंडे गुडे सर, प्राध्यापक विजय नांदुरे, महा माननीय तहसीलदार देशमुख मॅडम, अर्जुन दादा सावंत, नंद सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वांच्या समोर व्हिडिओ शूटिंगद्वारे लकी ड्रॉ काढण्यात आला. या लकी ड्रॉचा भाग्यवान विजेता म्हणून माधव संतोषराव रसाळ (नांदापूरकर) टोकन क्रमांक सत्तावीस या भाग्यवान विजेता ठरले आहेत. त्यांचा सत्कार सन्माननीय पाहुणे यांच्या वतीने करण्यात आला. लकी ड्रॉसाठी संगीत व गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये प्रसिद्ध गायक प्रकाश कांबळे यांनी उत्कृष्ट गीते गायली.
मिक्स करा. ओके ओके आता एक उचलाय
भाग्यवान विजेता यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि त्यांनी साई मोटर्स लकी ड्रॉ यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट छत्रगुण नांदुरे यांनी केले तर सूत्रसंचालन प्रकाश जल्लारे तर तसेच कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन बालाजी नांदुरे दादा यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष सोनवणे, अशोक दादा, पत्रकार बनकर साहेब यांनी सहकार्य केले.
आणि
राहू दे, राहू दे, इकडे ये, अरे
ओपन करून माझ्याजवळ द्यायचं आहे. ओके, आणि लक्की विजेते आहेत, लक्की विजेते आहेत, लक्की विजेते आहेत सत्तावीस नंबर आहे, ट्वेंटी सेवन, ट्वेंटी सेवन आणि ट्वेंटी सेवन यांना विनंती करतो, कोण आहे ट्वेंटी सेवन? सत्तावीस नंबर बघा, सत्तावीस नंबर इथं लकी विजेता आहे.
देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
आज वाहनाच्या द्वारे जे प्रदूषण होत आहे त्यांच्यासाठी एकमेव आणि एकमेव उपाय म्हणजे हे इलेक्ट्रिक व्हेकल असायला पाहिजे आणि या इलेक्ट्रिक व्हेकलच्या माध्यमातून आपण प्रदूषणाला दूर करू शकतो, प्रदूषणाला हे करू शकतो. म्हणून त्यांनी लकी ड्रॉच्या मध्ये इथला शोषित, पीडित, उपेक्षित असा माणूस सुद्धा दोन हजार रुपयाच्या माध्यमातून या ठिकाणी सोडत जे त्यांनी चालू केलेली आहे, तर प्रत्येक माणसाला सुद्धा याचा फायदा घेता येत असतो. पहा, आपण दररोज कमीत कमी शंभर रुपये आपल्याला खर्च येतो पेट्रोल आणि डिझेलच्या माध्यमातून. त्या पेट्रोलच्या माध्यमातून शंभर रुपये खर्च येत असतो आपल्याला. आपण एक महिन्याचा विचार केला तर त्याला तीन हजार रुपये खर्च येतो. एका वर्षाचा विचार जर केला तर किती होत? छत्तीस हजार. दोन वर्षाचा जर खर्च केला तर बहात्तर हजार रुपये आपल्याला खर्च येतो. आणि या बहात्तर हजार रुपये निव्वळ पेट्रोलच्या खर्चामध्ये आपल्याला ही गाडी, इलेक्ट्रिक गाडी ती फ्रीमध्येच आपल्याला पडू शकतो. असा चांगल्या पद्धतीने भव्य राज्यस्तरीय लकी ड्रॉचा या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. तर त्यांचं मी या ठिकाणी स्तुत्य करतो. कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे. गवत आणि काटेरूपी प्रदूषणाला बाजूला करून एक फुलासारखं जीवन बनवण्याचं काम जर कोण करत असेल तर ते पर्यावरणच करत असते. पर्यावरणाकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालत नाही. आज पाहतो हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण, कर्कश आवाजाचं प्रदूषण. आज विज्ञानात सुद्धा फार मोठं संशोधन लावलेलं आहे. हवेचं प्रदूषण जर झालं तर त्याचं शुद्धीकरण विज्ञान करू शकतंय. पाण्याचं प्रदूषण जर झालं तर विज्ञान त्याचंही शुद्धीकरण करू शकतंय. कर्कश आवाजाचं प्रदूषण जर होत असेल तर त्याचंही विज्ञान संशोधन करत असतो. परंतु माणसाच्या मनामध्ये वाईट विचाराचं प्रदूषण जर होत असेल तर विज्ञान त्यासाठी काय करू शकतं?
आणि आपण या लकी ड्रॉचा तिसरा ड्रॉ आज आपण या ठिकाणी छोटेखानी हा कार्यक्रम घेऊन संपन्न करत आहोत. आज या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या विनंतीला मान देऊन अर्जुनदादा सावंत, जे की आपल्या परभणी जिल्ह्यातील प्रसिद्ध गुत्तेदार आहेत, त्यांचे मोठमोठाले साईट्स आणि काम चालू आहे. आणि त्यानंतर doctor Dnyaneshwar Jadhav sir, smart hair transplant क्लिनिकचे ते डॉक्टर आहेत. त्यानंतर आमचे बंधू प्राध्यापक विजय नांदुरे सर, संत गाडगे महाराज कॉलेजचे व्हाईस प्रिन्सिपल आहेत आणि एन एस एसचे महाराष्ट्राचे कोऑर्डिनेटर आहेत. त्यानंतर आहिरे सर, सगळे परभणी जिल्हा सगळं त्यांना ओळखतात, कारण की त्यांचं जे काही सामाजिक कार्य आहे अतिशय सुंदर, महाराष्ट्रातील सगळ्यात नंबर एकचं वृद्धाश्रम म्हणून त्यांनी इथं परभणीमध्ये आपल्या वृद्धाश्रम उभारलेला आहे आणि सगळ्यात महाराष्ट्रातलं सगळ्यात टॉपचं वृद्धाश्रम आहे. पन्नास लाभार्थी आहेत त्यांच्या वृद्धाश्रमामध्ये. अशा पद्धतीचं वृद्धाश्रम आहे. त्यानंतर देशमुख मॅडम आमच्या मार्गदर्शक आणि या कॉम्प्लेक्सच्या ओनर आहेत आणि त्या निवृत्त तहसीलदार आहेत. आमच्या आई पद्मिनीबाई नांदुरे. त्यानंतर नंद सर निवृत्त कर्मचारी आहेत ते आणि एम एस सी बीमध्ये अधिकारी होते ते ते पण आमच्या विनंतीला मान देऊन सगळ्यांनी या ठिकाणी आले. त्यानंतर आपला हा जो काही ड्रॉ आहे, आज आपण या ठिकाणी तिसरा ड्रॉ हे करत आहोत.
पब्लिकचा घ्या त्या कोपऱ्याहून घ्या.
तिसरा ड्रॉ या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज थोडी उपस्थिती लोकांची कमी आहे, कारण की लग्नाची तारीख आहे आणि बरेच जण वेळ वेळेला काही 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 जण उशिरा येतात, त्यामुळं आहे आपण या ठिकाणी हा कार्यक्रम लगेच एक दहा मिनिटांमध्ये सुरू करणार आहोत. त्यापूर्वी मी एक थोडंसं दोन शब्द आपल्याला सांगणार आहे. लकीच आहे की बाबा आज परभणीमध्ये या लकी ड्रॉच्या माध्यमातून जास्तीत जास्त गाड्या, इलेक्ट्रिक गाड्या चालल्या पाहिजे, इलेक्ट्रिक गाड्या वाप-, लोकांनी वापरल्या पाहिजे आणि इलेक्ट्रिक गाड्यांची सवय लावून घेतली पाहिजे. कारण की वाढत चाललेलं जे काही प्रदूषण आहे, प्रदूषण कमी करण्यासाठी आपली गाडी शंभर टक्के उपयोगी आहे.
बसा.
जे की आपण पेट्रोल डिझेल पेट्रोलच्या गाड्या वापरतो त्याच्या तुलनेमध्ये अतिशय कमी प्रदूषण आणि कमी झिरो प्रदूषण असलेली गाडी आपण या ठिकाणी इलेक्ट्रिक गाडीचा म्हणून वापर करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन हजार तीस पर्यंत जवळपास नव्वद टक्के ह्या गाड्या इलेक्ट्रिकच होणार आहेत. आज आपण बघतो मार्केटमध्ये बसेस इलेक्ट्रिक आलेल्या आहेत, ट्रेन तर ऑलरेडी इलेक्ट्रिक झालेल्याच आहेत, त्याचबरोबर बसेस सुद्धा आता इलेक्ट्रिक बऱ्याच धावत आहेत. अं, संभाजीनगर ते बीड असेल किंवा आता परभणी डेपोला पण आपल्या इलेक्ट्रिक बस दोन काहीतरी मंजूर झालेल्या आहेत. तर त्या पद्धतीने इलेक्ट्रिकचा जो काही वापर आहे आता दिवसेंदिवस वाढणार आहे. आणि पेट्रोल डिझेल जे आहे ते पूर्णपणे दोन हजार तीस मध्ये दिल्लीमध्ये तर पेट्रोल डिझेल हे बंदच होणार आहे. तर त्यामुळे आपण सर्वांनी इलेक्ट्रिक गाड्या वापराव्यात. आणि ड्रॉ ड्रॉ सुरू करण्याच्या मागचं कारण असं आहे की या ड्रॉच्या माध्यमातून गाडी जी आहे ते एकदम अं, आपल्याला काय म्हणतात त्याला, ते आपल्या खिशाला झडे लागत नाही. दोन दोन हजार रुपये गेलेले आपल्याला कळतही नाही. इझी गोईंग मध्ये आपण दोन हजार रुपये जमा करत राहतो आणि आपल्याला कधी ना कधी ती गाडी मिळणारच आहे. त्यामुळं इझिली गाडी आपल्याला भेटली पाहिजे आणि अं, आपल्याला काही वाटलं नाही पाहिजे. कारण की आज स्थिती अशी आहे की प्रत्येकाच्या घरोघरी व्यक्तिगणित पेट्रोलच्या गाड्या झालेल्या आहेत. त्यामुळं आज प्रत्येकाला वाटतंय बाबा ही गाडी वापरली पाहिजे, आपली या ठिकाणी पेट्रोलच्या खर्चाची बचत होणार आहे. परंतु आज या ठिकाणी एवढे सत्तर हजार, एक लाख ऐंशी हजार जी काही गाडीची प्राइस आहे तेवढी प्राइस एकदम देऊन घेण्याची कोणाची तेवढी मानसिकता तयार होत नाही. त्यामुळे हे टप्प्याटप्प्यानं पैसे जमा होत राहतात, कोणाला असे पैसे गेलेले कळत नाहीत आणि एक दिवस प्रत्येकाला गाडी ही भेटणारच आहे. तर या ठिकाणी आम्ही हे दोन हजार रुपयाचा ड्रॉ आहे, अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीची गाडी या विजेत्याला भेटणार आहे. जो कोणी या ड्रॉचा विजेता होणार आहे. आपण दर दरवेळेप्रमाणे आपण हे टोकन एक काढत असतो, त्याच्यामध्ये आपण एक नंबर काढतो, जो की लकी विनर असतो त्या लकी विनरला आपण ती गाडी भेट देतो. त्यानंतर त्याने ते काही पुढचे पैसे भरण्याची काही आवश्यकता नाही, तिथंच त्याचं हे झालं. त्या पद्धतीनं सगळं असं एकतीस महिन्यापर्यंत हा ड्रॉ चालणार आहे.
तर सांगायचा उद्देश असा आहे की ही गाडी सगळ्यांनी वापरली पाहिजे. आज म्हणजे प्रत्येक ठिकाणी घरोघरी इलेक्ट्रिक गाड्या पोहोचल्या पाहिजे, इलेक्ट्रिक गाड्यांचा प्रचार प्रसार झाला पाहिजे. आणि आम्ही अजून याच्या अजून वेगळं काही सांगायचं झालं तर या ठिकाणी इलेक्ट्रिक गाड्या ज्या आहेत तर आम्ही विकणं आणि त्याच्यातून पैसा कमवणं इथपर्यंत मर्यादित त्याचा काही उद्देश नसून इलेक्ट्रिक गाड्याचा जो आहे तो सामाजिक सुद्धा त्या त्या ठिकाणी आपण सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा इलेक्ट्रिक गाड्याकडे बघू शकतो, जे की आपण पर्यावरणासाठी पूरक कार्य करत आहोत, पर्यावरणाचं संवर्धन करत आहोत. किंवा आपण गाडी घेतली आणि वापरली आणि आपण पैसे पेट्रोलची बचत, पेट्रोलच्या पैशाची बचत केली, एवढाच त्याच्या मागचा उद्देश नसून आपणही गाडी वापरता म्हणजे आपणही कुठेतरी बाबा या पर्यावरणाचं रक्षण करत आहात. आपण एक पर्यावरण रक्षक म्हणून या ठिकाणी आपल्याला आमच्याकडून सर्टिफिकेटही भेटते आमच्या कंपनीकडून पर्यावरण रक्षक म्हणून. तर अशा पद्धतीचा ड्रॉ आहे. प्रत्येकानं या गाड्या इलेक्ट्रिक गाड्या वापरल्या पाहिजे. प्रत्येकानं आता हे पोल्युशन लोकलला तरी किमान, बाहेर तर आपण लॉंग रूटला ही गाडी नेऊ शकत नाही, परंतु आपण लोकलला लोकलला पाहतो की आज गाड्याची गर्दी माणसापेक्षा जास्त झालेली आहे आणि गाड्या ह्या माणसापेक्षा जास्त झालेल्या आहेत. तर हे कुठंतरी प्रदूषण कमी करण्यासाठी आपण आणि प्रदूषण वाचवण्यासाठी आपण सर्वांनी एक या ठिकाणी ठरवलं पाहिजे की बाबा आपण ही इलेक्ट्रिक गाडी वापरली पाहिजे, तरच आपण हे प्रदूषण रोखू शकतो आणि वाढत चाललेलं जे काही टेम्परेचर आहे, जागतिक ग्लोबल वॉर्मिंग आहे, हे संपूर्ण आपण याला कंट्रोल आणि त्याला आळा बसू शकतो. अशा पद्धतीचं आमचं हे कार्य आहे. आणि आम्ही राज्यस्तरीय लकी ड्रॉ आणि हा आता लकी ड्रॉ प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याला होणार आहे आणि जिल्ह्या जिल्ह्याला प्रचार प्रसार करणार आहोत. भारत इलेक्ट्रिक व्हेकल ही जी कंपनी आहे तर ही राज्यस्तरीय लेवलला हे लकी ड्रॉचं आयोजन करत असते आणि या ठिकाणी आम्ही परभणीमध्ये या लकी ड्रॉची सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीचं जे संपूर्ण आहे. आता आपण जास्त वेळ न करता लवकरात लवकर पुढील कार्यक्रम आपण सुरुवात करूया, कारण की पाच वाजताचा टाइम होता.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.